सोलापूर शहरासह जिल्ह्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. या पावसानं अनेक ठिकाणच्या ओढ्या नाल्यांना पूर आलाय. तर शहरातील पावसानं अनेक दुकानात पाणी शिरल्याच्या घटना समोर आल्या आहेत. मागील ४ दिवसांपासून प्रचंड उकाडा वाढला होता. रात्रीच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. साधारणपणे ९ वाजून ३० मिनिटाला पावसाला सुरुवात झाली. रात्री ११ वाजेपर्यंत पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यानंतर पावसाचा जोर कमी झाला. काल रात्री अक्कलकोट तालुक्यातील आळगे गावात तर ढगफुटी सदृश पाऊस झाला. कासारी, तामलवाडी, नांदणी, कळमन, औराद, तळे हिप्परगा, संजवाड, नान्नज, दुधनी या गावात देखील जोरदार पाऊस झालाय. सोलापूर शहरातील अनेक भागात रात्री दमदार पाऊस झालाय. या पावसामुळे शहरवासियांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय.